नमस्कार, Maya miracle kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण मस्तपैकी डब्याला भरली भेंडी करणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा, पाव किलो भेंडी आहे, स्वच्छ धुवून मी चिरून मध्ये असे भाग केलेला आहे, चिरलेला आहे बघा. आणि इथे एक वाटी शेंगदाणे कूट व 2 चमचे लाल तिखट, मीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. तर आता सारण तयार करूया. तर इथं शेंगदाण्याचं कूट वाटीभर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ, लाल तिखट, त्यानंतर कोथिंबीर, हळद टाकलेली आहे बघा. आणि गरम मसाला छोटासा मसाला चमचा असतो त्यांना घालायचा आहे आणि हिंग घालायचा आहे मसाल्याचा एक चमचा आणि एक मोठा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. आणि आता ते सारण एकजीव करून घ्यायचं आहे, सर्व जिन्नस एकत्र मिसळायचं आहे आणि नंतरच आपल्याला भेंडीमध्ये भरायला घ्यायचं आहे. खूप छान रेसिपी आहे, मुलांच्या आवडीची आहे. मुलं अगदी टिफिन भेंडी ही भाजी ना मुलांना फार आवडते, मग त्या भेंडीचे किती प्रकार असू दे. तर इथं मी भरली भेंडी करते. तर असं भेंडी आपल्याला छान अशी मधून भरून घ्यायचं आहे, जो मसाला पण केलेला आहे तो. तर इथं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यापुरतं मी 4-5च भेंड्या भरत आहे आणि बाकीच्या नंतर कृती करणार आहोत. तर इथं छान अशी भेंड्या भरून घ्यायच्या आहेत आणि नंतरच आपण फ्राय करायच्या आहेत. खूप घरच्या साहित्यातलं आहे, वेगळं असं काहीच नाही आहे ह्याच्या रेसिपीमध्ये. खूप सोपी रेसिपी आहे. न स्किप करता माझा व्हिडिओ बघा, तुम्ही ही रेसिपी करून बघा, तुम्हालाही आवडेल. तर याच पद्धतीने भेंडी भरून घ्यायची आहे. आणि भरली भेंडी करताना अजिबात चिकटपणा येत नाही आहे भाजीला. महत्त्वाचं म्हणजे एरवी आपण भेंडीची भाजी करतो बारीक चिरून चिरून, तेव्हा चिकटपणा येतो, त्यासाठी आपल्याला लिंबू वापरायचा आहे, म्हणजे तो चिकटपणा येणार नाही. पण भरल्या भेंडीला मुळातच आपण पूर्ण आतून मसाला भरल्यामुळं चिकटपणा येत नाही आहे. तर इथं गॅसवरती कढई चढवलेली आहे, तेलही गरम झालेलं आहे. 4 चमचे तेल वापरलेलं आहे, आपला नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्याने तेल घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मसाल्याचा 1 चमचा मोहरी घातलेला आहे, 1 चमचा जिरं घातलेलं आहे आणि ते खूप छान आता तडतडत आहे. नंतरच आपल्या इथं भेंड्या ॲड करायच्या आहेत. आणि जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तो भेंड्या भाजल्यानंतरच आपल्याला तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर इथं बघा भेंड्या मी तेलामध्ये घालत आहे. तर आता छान असं खालवर आपल्याला परतवून घ्यायचं आहे, अगदी त्याचा कलर बदलूसपर्यंत. आणि गॅसची फ्लेम मात्र मीडियम पाहिजे, जास्त मोठी नको फ्लेम.
आता झाकण लावून आपल्याला वाफवायचे आहे. झाकण लावल्यानंतर भेंडी आपोआप छान अशी मऊ पडते आणि चांगली शिजून येते, त्यामुळे एक्स्ट्रा वरून पाणी द्यायची काही गरज नाही. तर इथं बघा वाफेवरच माझी भेंडी मऊ पडलेली आहे आणि ती छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आणि जो आता लसूण आहे तो मग मी वरून घातलेला आहे, कारण खूप छान असं खमंगपणा येणार आहे आपल्या भेंडीला. तर इथं राहिलेला जो मसाला आहे तो एकदा छान असा परतवून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही आपली भेंडी किती सुंदर दिसायला लागली आहे. ही भेंडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.